आपल्या देशाच्या सैनिकांनी तिन्ही डिपार्टमेंटनी, वायुदल असेल, थलदल असेल, बाकी आर्मी असेल, ह्या लोकांनी तडजतोड उत्तर दिलं गेलं आणि त्याच माध्यमातून पाकिस्तानला वाचता वाचता भीक मागून त्यांना वाचायचा प्रयत्न केला. ॲक्च्युली बाकीचे परराष्ट्रीय सगळे त्यामध्ये भाग घेतला त्यांनी की युद्ध थांबवा. मोदी साहेबांचं, आपले पंतप्रधान मोदी साहेबांचं एक वातावरण सगळ्या जगाच्या पाठीवर चांगल्या पद्धतीने असतं. त्या माध्यमातून मोदी साहेबांनी काही कंडिशन कंडिशन टाकून हे युद्ध थांबवायचा प्रयत्न केला आणि युद्ध थांबवलं. पण आपलं कर्तव्य, आपण भारतीय नागरिक म्हणून आपलं कर्तव्य बनतं. सैनिकों की सम्मान में हर भारत मैदान. आपण मैदानामध्ये जाऊ शकत नाहीये, पण जे सैनिक तिथं सीमेवर लढतात त्यांना एक मॉरल सपोर्ट देण्यासाठी, त्यांना ताकद देण्यासाठी आपण सगळ्यांनी एक आपल्या मिरजमध्ये तिरंगा रॅली त्यांच्या स्वागतासाठी, सन्मानासाठी जे शहीद झाले त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी एक आपण अठरा तारखेला रविवारी सकाळी नऊ वाजता शिवतीर्थावरून ते आपल्या ऑफिसच्या चौकापर्यंत आपण एक तिरंगा रॅली आपण आयोजित केलेली आहे. त्या रॅलीला सगळ्या देशप्रेमीवाल्यांनी सगळ्यांनी सहभागी व्हायचं. त्यामध्ये कुठल्या पक्षाचा झेंडा नसणार आहे, कुठल्या पक्षाचा स्टिकर नसणार, कुठल्या पक्षाचं काही नसणार आहे. देशप्रेमी म्हणून त्या रॅलीमध्ये सगळ्यांनी सहभागी व्हायचं आणि त्या दृष्टिकोनातून हे आवाहन करण्यासाठी ही प्रेस आपण आयोजित केलेली आहे. आणि सर्व देशप्रेमी मिरजकरांना मी एक आवाहन करतो की अशा वेळी आपण सर्वांनी आता भारत देशामध्ये सगळ्या तिरंगा रॅल्या चालू झाल्या, सगळ्या स्वागताला त्याला त्या पद्धतीनं सांगलीतही होते, मुंबईतही झाली आणि मिरजातही अशा प्रकारे होते. तर त्यासाठी सगळ्या आपल्या देशप्रेमी लोकांनी आपण त्यात सहभागी व्हावं हे माझं आवाहन आहे. पाकिस्ताननी ज्यावेळी अतिरेक्यांनी हल्ला केला, पण देशाचा मुद्दा हाच होता की आम्हाला नागरिकांना मारायचं नाही, आम्हाला अतिरेकी संपवायचे. आणि आपण जर विचार करून बघितलं तर फक्त अतिरेकीच्या ज्या छावण्या होत्या त्या छावण्यावरतीच हल्ले केले गेले आणि छावण्या त्यांच्या नष्ट केल्या गेल्या. कारण हा देशाला जगाच्या पाठीवर लागणारी ही वाळवी आहे, ही वाळवी नष्ट झालीच पाहिजे. ह्या दृष्टिकोनातून आपले आपले देशाचे पंतप्रधान आणि ह्या दृष्टिकोनातून करताना ह्याच्या ह्याच्या मागे पण खूप हल्ले झाले, पण असं ॲक्शन घेणारे एकदा पाकिस्तानला दहशतवादाकडे गुडघ्यावर आणण्यासाठी एकमेव नेता आपले पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी हे साध्य करून दाखवलं. तर त्या माध्यमातून सर्व शहरातील सर्व राष्ट्रप्रेमी, राजकीय पक्ष, सामाजिक राष्ट्रप्रेमी, सांस्कृतिक मंडळे, क्रीडा संकुल, शैक्षणिक संस्था, गणोत्सव मंडळ, नवरात्र मंडळ, शालेय शिक्षण विद्यार्थी, महाविद्यालयातील तरुण, ज्येष्ठ नागरिक, महिला व भगिनी, सर्व राष्ट्रप्रेमी, मिरजकर नागरिक यांना सहभाग करण्याचं मी यांना आवाहन केलेलं आहे. तर त्या दृष्टिकोनातून अकरा तारखेला सकाळी साडेआठ वाजता शिवतीर्थावर आपण सर्वांनी उपस्थित राहावं आणि ह्या रॅलीला समर्थन करावं की जेणेकरून अजून आपल्या सैनिकांना, आपल्या देशाच्या जे लढाऊ आहेत सगळे, त्यांना एक ताकद मिळेल. ही ताकद देण्यासाठी आपण या सगळ्यांनी सहभागी व्हावं एवढीच माझी विनंती सगळ्यांना.